Ganpati Bappa Morya, Gauri माते की जय. सर्वांना नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे गौरी मातेचं आगमन होत आहे, त्यासाठी हे मखर तयार केलेलं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, आपल्याला नक्की आवडेल. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं Murbad Katta या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे गौरी आणायला. तर माझ्यासोबत आहे आरव हायकर, आरव, आर्या, या ठिकाणी श्लोक आहे, आर्य आहे, छोटी आहे आणि आमचे जावई शिंदे जावई आहेत, राजा आहे. आणि बघूया आता थोड्याच वेळात आम्ही गौरी घेऊन घरी जाणार आहोत. तर आमच्यासोबत राहा. धन्यवाद. हीच गौरी आहे ना?
पाठ कुठे तुमचा?
हां,
तो बघ तिथे वरती.
त्यातलं हे अगरबत्ती आणि हे
गोरल्याचे
हो हो. <laughs> ही पहा, छान अशी मूर्ती आहे. श्लोक आवडली का रे तुला?
हे कानातले आणलेले मम्मीने. हे नव्हतं मग दुसरं ते गोल्ड आणि गळ्यातलं पण दुसरं दिलंय.
ही पहा छान अशी मूर्ती आहे. आवडली का तुला? आवडली? पाया पड, पाया पड, बाप्पाच्या पाया पड. हा हा, अरे तू डोका पडशील.
लावून घे थांब थांब, इकडे ते, इकडे तू.
सांगा बाप्पा आंबे. कोण कोण बाप्पा? बाबा गेला. बाप्पा बाप्पा
बाप्पा
शंभू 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 शंभू
हा, चालूच नव्हती केली.
चालूच लाल चालू.
कुठे ठेवायचे आता?
नाही, ते राहू दे ना, पावडं राहू दे ना. थांबा ना. खाली ठेवू दे.
इकडं दे, इकडं इकडं.
असं असं त्याच्यात का? थांब जरा.
असा बस.
हा, आता त्याच्यावर कुंकू हळदीचं पण द्या.
हळदीचा पण लगेच घालते.
थोडीशी घ्या.
ही आहे कर ना. हा, तो आ- आ- गुरुवार तिकडं ते विकलाचा ना.
हा, असं ना, घे.
किती सगळाच हे करायला लागतं ना मग.
मग अरे त्याच्यात पण टाक थोडंसं पाणी.
नको, नको, ते राहू दे.
मस्त आहे.
दोन्ही मुठी घे, दोन्ही मुठी.
दोन्ही हाताला घ्या. घड्याळ काढा ना.
ए आरू बाजूलो.
दिसू बाजूला. दिसू.
आरवी घे का मग?
आरवी, ही आरती तिथं ठेव.
अशी बोल.
ही आरती तिथं ठेव.
हा, इकडे घरात आली पाहिजे अशी. हा.
पाट ना मोहन, फक्त पाट खाली घे. हा, सर फक्त.
रोहित, पाट घे तू.
पाट खाली कर. ही वरती तो वरती उतरा. तू पाट हातात धरून बस, ठेवा आता
इकडनं. त्या साईडून बघा तिकड- ते तिकडनं
सुपारी.
ठेवले.
नाही, त्याच्यावर यावं नाही बघ.
बरोबर आहे. डाव्या हाताला सरकवलं थोडं.
हा.
हा.
काय? हा?
तो खालती घ्यायला लागेल.
तिथं मला आवाज मागं टाकायचा आहे ना? हा.
नाही, तो खाली दिसतोच तो नाही, बरोबर आहे तो.
त्या आईला सांग, त्या आईला सांग.
पुढे येऊ का थोडे मागे येऊ?
नाही, बरोबर आहे तसं.
त्या आईला सांग, काय काय?
चेहऱ्यावर कालोख पडला.
कोण कुठे?
त्या हाताचा उजेड होतो.
नाही, वरची लाईट खाली घेतली का होईल काम.
तो हारे बघ.
नाही तर मग हे थोडं वर कर नाही. थोडं थोडं सरकव.
ते सुनो, त्याच्यात फळा.
माते की जय, गौरी माते की जय, गौरी माते की जय.
शाबास. पाट आपल्याला ना
मला हात नाही निघणार.
पाट
थांबा, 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 थांबा.
आस्ते आस्ते.
घे, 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 काय नाही, धरून ठेव पाट.
लावा पाटाला हात, काय नाही होत.
काय नाही.
काय नाही.
पकडलं.
आता काय नाही एवढा.
तिथून गवर उचल धर.
समय घे ना बाजूला. समय बाजूला घे.
नाही.
पाट ठेवच ठेवला ना.
या ना.
जवळ नको त्याला.
जवळ नको, लांब लांब जरा लांब.
थोडा अंतर ठेव. याला लागले नाही पाहिजे.
तिकडे पण आतमध्ये केली जा रे आणखी केली.
इथं पाच ठेवू ना.
दिदवा दिदवा ही.
राहू दे आता नको घेऊ. नको आता पाठ झाली. झाल्या पाच.
नुसता बाप्पा हे बघ देव नको. अच्छा.
हे पाठीमागे टाकू ना.
एकाचा गणपती घालवायला चालला ना, पुतळ्यावर भारी होता त्याला. नुसता लढणं असं पाय काढला होता ना, नुसता असा करी आणि पाय उभा दोन्ही पायांचे हो, नुसता लढत, नुसता लढत असा करी, नुसता पाया पडे, नुसता पाया पडे. त्यांच्यात कसं आहे, त्यांच्या जायचं घेतात, त्यांचं काही जास्त लांब नसतं. कधी कधी बॅलरमध्ये बोलली कधी.
हो ना.
कर ना इंडियाला एक फोन.
तो पाट धर, नाही तर त्याच्या याच्या-
तो पाटच राहू द्या ना, तो पाटण पाटण
घे ते डोक्यावर.
हेच हे गाणं ठेव. हा, हेच रील्स बनवायला ना त्याला हेच गाणं ठेवायचं बोलते. बाबू थांबले, चल चल बाप्पा करा,
बाप्पा.
अगरबत्ती याच्यातलं का संपलं?
चल बाप्पा करा. बा
याच्यात दोन अगरबत्ती
त्याला भाकरी
नाही नाही भाकर.
भाकर
ए तुझ्या डोक्यावर घे रे.
जाऊ दे, संध्याकाळचे दे लागला तर.
आता उद्या ना खा, उद्या ना खा तुम्ही
हो हो,
नको, संध्याकाळचे दे, काल लय उपास राहिलाय तो.
भाकर भाकर.
अगोदर जायचं बाप्पा करा. बिस्किट देऊ? चहा बिस्किट, चहा बिस्किट, चहा बिस्किट. भाकर नाही बाबू आपल्याकडे.
ते आहे, ते तिथं ठेव. तिथं काय आहे बघा, त्याच्यामध्ये घेतलंय का ते सगळं काढा नाही.
बाप्पा करा अगोदर. त्या पिशवीत काय आहे? बाप्पा
जा बाप्पा पिशवी पिशवी ठेव ना त्याच्यात.
बाप्पा कर ना म्हणजे.
काय नसेल ते हरभरे.
हम्म, ये, थांब ना, थांब थांब ना.
हे कापूर घ्या, तिथं लागल.
कापूर आहे तिथे ठेवलं बघ.
कॅमेरा तुझ्या मागू लागला.
सजवलं ना कामाचं बघितलं नाही मी. तुमच्या पण तो मंदिरामध्ये आलं नाही ना, इकडे आणायला पाहिजे डायरेक्ट.
मरव दे तिला जा. तिला गाडी म्हणजे लय तिला घ्या.
थांब आता करा.
हा, थांबा ना.
थांबा थांबा, घरातून फिरवले का बाहेर.
घरात घ्या.
अरे बाजूला या, बाजूला.
हम्म.
तांदूळ कुठे आहेत ग?
गहू घेते ना तिथं, याच्यात आहे.
किचन दाखवू द्या अगोदर तुम्ही चला.
कशात तर घ्यावा ना रे पिशवी पिशवी.
कुठं नाही.
दोन मिनिटं राहू दे. आई हळू हळू.
असते असते. इकडं ये ना.
हिची गाठी द्या गाठ.
नाही, असू दे.
नाही, घाल ना बाहेर बाहेर.
नाही, आता घालेल.
बेडरूम मध्ये बसवा.
अरे साईड लाव तू.
बाबू तू पण ना त्यांच्या दोषा.
सरका सरका.
गणपती जोला अशी हे कर पुढं.
इथं खूप मध्ये मध्ये नको ना जाऊ तिथं. पहिला आरवी बाजूला.
माळ्यावर.
मला येईल का दादा?
माळ्यावर.
अरे दादा, शूटिंग कर ना दोन मिनिट.
नंतर आल्यावर, नंतर आल्यावर.
काकी, दोन मिनिटाची शूटिंग करा त्यांच्या मागं मागं.
तांदूळ कशात
असं आपल्या चेहऱ्यावर किती तिच्या.
लागत ना, भरून द्या ना.
अशी तर नाही.
किचन.
हा, अनुष्का पडदा उघड.
उद्या सगळा टाका त्याच्यात.
यश पप्पांना फोन दे.
सगळी काढा खराब खराब झालेली टाकून आली.
बस बस बस, नको नको, बस झाली.
अशा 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 जाऊ त्याच्या.
हळू जा.
मागे सरक, मागे सरक ना.
चल खुर्चीत बस, चल ते आणून देतील, चल.
आरतीचा ताट घ्या एक. अनुष्का, अरे घे ना आरतीचा ताट.
थांब बाबू, पडती ती बघ तुला तू रिक्षात. इने जा बस.
इकडनं इकडनं हिला घे रे पुढं.
चप्पल घाल बाबू.
थांबा थांबा जरा.
कुठे आहे तुझी चप्पल? अरे कुठे कुठे?
अगं, हा, असेच असेच. काढले का?
तो घरपड त्याला त्याला उतरव म्हणा.
हा.
इने घे चल आता, तर गाडी आणली इथं.
रस्त्याला आहेत काय तुम्ही?
इने बाबा गाडी आणली इथं, कशाला घेता?
राहू दे ना वरती वाला मग गाडी.
राहू दे ना, घ्या डोक्यावरच. हा, डोक्यावरच घे.
ए, नाही नाही, घेऊ दे ना मग. हे
कशाला डोक्यावर घेऊ ना, किती लांब आहे ते. चप्पल आणू बरं. चला.
हम्म.
गौरी माते
गाडी नाही आता.
चला.
गौरी माते की
जय. हा काढून ठेवते बाबूला. थांब बाबू.
अरे डायरेक्ट चालला. अरे थांबायचा होता ना, एक फोटो घ्यायचा होता. काय ना काय नाही.
पांडू आहे ना तिथं? हा पांडू एक आहे, मुरबाड मासा एक आहे, बस झाला दोन.
त्यांच्याकडनं ए ज्ञानेश्वर.
एकच का दोन? दोन का? पाच आहेत नाही कोण? हा मग चार झाले तो बसल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नाही सागर होती मूर्ती वरच्यावर आहे, ती हलते म्हणून. धर तू, धर तू. चिपकून आहे डायरेक्ट. जड आहे ना साहेब?
कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुनी नमन करा गौरी आईचा भरावसा. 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 ओ महापूर भक्तांची गर्जना, महापूर भक्तांची गर्जना. बाप्पा गजानना गजानन मोरया, बाप्पा गजानना
हा बाबू.
तेल नाही का रे अरे जास्त दाबू नको, विजल नाही तेल.
सुरू आहेत ना? काय झाला? काय
खाली नको.
उभा राहायला जागा आरतीला.
खाली असते.
चिकट झालंय बरं का.
पाणी जाऊ दे, पाणी पाणी जाऊ दे अगोदर त्याच्यात. काय करतील?